आंबा आणि काजू संरक्षणासाठी शासनाकडून अनेक योजना राबवल्या जात आहेत. मात्र कुडाळ बाजारपेठेमध्ये राजस्थानी बनावटीची पीव्हीसी पाईपद्वारे बनवलेली 150 ते 200 रुपये किमतीची राजस्थानी बंदूक रस्त्यालगत बसून राजस्थानी तसेच बुलढाणा येथील लोकांकडून विकली जाते. याला चांगलाच प्रतिसादही चांगला मिळतोय. सध्या कोकणात काजू तयार झाला असून आंब्याला नुकतीच फलधारणा झाली आहे. मात्र जंगली प्राण्यांकडून या बागायतींची नासधूस केली जाते. त्यात प्रामुख्याने वानरांकडून मोठ्या प्रमाणात नुकसान होते. प्रत्येक गावामध्ये या वानरांची मोठ्या प्रमाणात झुंड दिसून येते. वाडी वस्तीमध्ये येऊनही घरांच्या छपरांवरती नुकसान केले जाते. मात्र सध्या आंबा व काजू बागायतीची काळजी घेण्याची जबाबदारी राजस्थानी बंदुकीने घेतली आहे. या बंदुकीला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. या बंदुकीमध्ये फॉस्फेटचा एक छोटा खडा टाकून त्यावर पाणी टाकल्यास या बंदुकीला असलेल्या लायटरचे बटन दाबल्यावरती बंदुकीतून येणाऱ्या आवाजासारखा आवाज येतो. हा आवाज जनावरांना अथवा जंगली प्राण्यांना पळवण्यासाठी योग्य ठरतोय.
हे आम्ही बुलढाणा जिल्ह्यात आहोत. आपले माकडं त्रास देतात ना शेतकऱ्यांना, त्यांना पळवासाठी ते बंदूक बनवली आम्ही घरी. मोठा आवाज होतो, माकडं येत नाही वावरात, अशी ते प्रकारे बंदूक आहे. 200 रुपये, फक्त 200 रुपये. हा बऱ्याच लोकांनी घेतलाय, बऱ्याच लोकांनी घेतलाय आणि सेल पण चांगलं होत आहे.